जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला आणि याच हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांबद्दल आता एक एक करून महत्त्वाची माहिती समोर येऊ लागली आहे. पहलगाम हत्याकांडात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांपैकी एकाचं नाव आदिल अहमद ठोकर असं असल्याचं कळतंय. आदिल हा 2018 मध्ये पाकिस्तानला गेला होता आणि 6 वर्षांनी तो 3 ते 4 दहशतवाद्यांना बरोबर घेऊन परतला अशी माहिती सूत्रांच्या हवाल्याने एनडीटीव्हीने दिली. आदिल अहमद ठोकर हा पहलगामच्या बैसरण येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असल्याचं मानलं जातंय. ठोकर हा जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील बिजबेहरा येथील गुरेगावचा स्थानिक रहिवासी आहे. जम्मू काश्मीरमधील गावापासून ते पाकिस्तानपर्यंतचा प्रवास केलेल्या या आदिल अहमद ठोकरबद्दल नेमकी कुठली माहिती आता समोर आली आहे हेही आपण पाहूया. आदिल अहमद ठोकर हा 2018 मध्ये स्टुडंट व्हिसावर म्हणजेच विद्यार्थी व्हिसावरती पाकिस्तानात गेला होता. गुप्तचर संघटनांच्या माहितीनुसार ठोकर हा पाकिस्तानात जाण्याच्या आधीपासूनच कट्टरतावादाकडे झुकला होता अशी अनेक चिन्ह त्याच्या वर्तणुकीतून दिसून आली असंही स्थानिकांशी बोलल्यावर समजतं. भारत सोडण्यापूर्वी तो सीमेपलीकडील बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटनांच्या संपर्कात होता असंही गुप्तचर यंत्रणांचं म्हणणं आहे. पाकिस्तानात गेल्यानंतर ठोकर हा सामाजिक जीवनातून गायब झाला होता. त्याने त्याच्या कुटुंबियांशी देखील संपर्क ठेवला नव्हता. तो कुठे आहे याबद्दल मागील 8 महिने कुठलीच माहिती उपलब्ध होऊ शकली नव्हती. त्याच्या डिजिटल फुटप्रिंटचा मागोवा घेणाऱ्या गुप्तचर यंत्रणांना सुद्धा तो कुठे आहे त्याच्याबद्दलची कुठलीच माहिती तेव्हा नव्हती. तेव्हा त्याच्या बिजबेहरा इथल्या घरावर पाळत ठेवण्यात आली होती, मात्र त्यातून सुद्धा कुठलीही माहिती समोर आली नाही. गुप्तचर सूत्रांनुसार या कालावधीत ठोकर हा विचारधारेशी संबंधित आणि निमलष्करी प्रशिक्षण घेत होता. पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबा यांच्याशी संबंधित हँडलर्सच्या प्रभावाखाली हा ठोकर आला होता. 2024च्या अखेरीस आदिल अहमद ठोकर हा पुन्हा गुप्तचर संस्थांच्या नजरेत आला, पण यावेळी तो भारतात आला होता. गुप्तचर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठोकरने ऑक्टोबर 2024 मध्ये पुंछ रजौरी सेक्टरमधून LOC ओलांडली होती. हा भाग अत्यंत दुर्गम असून इथून बऱ्याचदा अवैधरित्या सीमा ओलांडली जाते. यावेळी ठोकर बरोबर 3 ते 4 व्यक्ती होते, ज्यांच्यापैकी एक पाकिस्तानी नागरिक हाशिम मुसा हा होता. मुसा हा पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील आणखीन एक मुख्य आरोपी असल्याचं कळतंय. त्याला सुलेमान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ठोकरने मुसाला भारतीय हद्दीत प्रवेश करण्यात महत्त्वाची मदत केली होती असंही मानलं जातंय. जम्मू आणि काश्मीरमधील दाखल झाल्यानंतर ठोकर लपून राहिला. कुणाच्या नजरेत आपण येऊ नये यासाठी त्याने जंगल आणि डोंगराळ मार्गांचा वापर केला. गुप्त मार्गाने अनंतनागमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्याचा किस्तवार इथे काही काळासाठी सुगावा लागला होता असंही सूत्रांनी सांगितले.
दरम्यान अनंतनागमध्ये पोहोचल्यानंतर ठोकर भूमिगत झाला असं मानलं जातं. गुप्तचर सूत्रांच्या माहितीनुसार त्याने ज्या पाकिस्तानी नागरिकांबरोबर घुसखोरी केली होती त्यापैकी किमान एक पाकिस्तानी नागरिक हा जंगलातील छावणीमध्ये किंवा गावातील गुप्त ठिकाणी आश्रयास होता असंही कळतंय. ठोकर हा अनेक आठवडे लपून राहिला होता. या काळात त्याने दहशतवादी गटांशी संपर्क स्थापन केला. या काळात तो सातत्याने मोठ्या हल्ल्यासाठी योग्य ठिकाणं आणि संधी शोधत होता. याच कालावधीत वार्षिक अमरनाथ यात्रा संपल्यानंतर या भागातील पर्यटन स्थळं हळूहळू पुन्हा उघडण्यात येत होती. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव बंद असलेल्या बैसरन भागात मार्च 2025 पासूनच पर्यटकांची गर्दी होऊ लागेल अशी माहिती असल्याने हीच संधी ठोकर आणि त्याच्या टीमने साधली. 22 एप्रिल रोजी दुपारी 1:50 ठोकरसह इतर दहशतवादी पाईन जंगलातून बैसरन इथे आले. त्यांच्याकडे असॉल्ट रायफल्स होत्या. ते लपून पर्यटक असलेल्या भागांमध्ये गेले आणि सुरक्षा अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार त्यावेळेला ठोकर बरोबर किमान 5 दहशतवादी होते. वेगवेगळ्या लहान गटांमधून विभागून या दहशतवाद्यांनी हल्ला केला. बैसरन इथल्या 3 वेगवेगळ्या ठिकाणांना लक्ष्य केलं. हा संपूर्ण हल्ला 10 मिनिटांपेक्षाही कमी वेळ चालला होता. घटनास्थळी मदत पोहोचेपर्यंत हे हल्लेखोर पळून गेले होते. दरम्यान या हल्ल्यातील मृतांमध्ये 25 पर्यटक आणि एका स्थानिक नागरिकाचा समावेश होता. याच हल्ल्यामध्ये नौदलाचा आणि गुप्तचर विभागाचा एक असे 2 सुरक्षा कर्मचारीही मृत्युमुखी पडल्याचं कळतंय. दरम्यान बैसरन हल्ल्यात सहभागी असलेल्या 3 प्रमुख संशयितांपैकी एक म्हणून जम्मू आणि काश्मीर पोलिसांनीच ठोकरचं नाव जाहीर केलंय. इतर दोघांची ओळख पाकिस्तानी नागरिक म्हणून झाली असून त्यांची नावं हाशिम मुसा उर्फ सुलेमान आणि अलीभाई उर्फ तल्लाभाई अशी आहेत. दरम्यान या तिन्ही आरोपींची रेखाचित्र जारी करण्यात आली आहेत. त्यांना पकडण्यासाठी तसंच त्यांची माहिती देणाऱ्याला प्रत्येक दहशतवाद्यापाठी 20 लाख रुपयांचं मोठं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. सुरक्षा दलांनी अनंतनाग, पहलगाम आणि लगतच्या जंगलांमध्ये या दहशतवाद्यांना शोधण्याची मोहीम सुरू केलेली आहे.